आतमध्ये आलोय आम्ही.
अभिनंदन.
Thank you. Good afternoon, कशात? I hope मस्त असाल. तर आज आम्ही चाललोय आमची गाडी घ्यायला. आज नवीन आमची गाडी येणार आहे आणि आम्ही चाललो घ्यायला. कुठं चाललोय सांगा पटकन.
आमची ब्रेझा घ्यायला.
ब्रिझा घ्यायला चाललोय आम्ही खोपोलीला. तर चला मस्त आपण व्हिडिओ आपण शूट करू आणि दाखवू. चला. साई आलाय आमच्या दादा पण आला. दादाने घातलाय चष्मा. इजा ती मागतोय बघा. कोण? चला सगळी जाऊ. बाई तर बसले. बाईला बोलतो येत नाही येत, ही पण येत नाही. तब्येत नाही बरोबर तिची. तू का नाही येत?
शाळेतली पोरं आहेत ना, म्हणजे ट्रिप आहे ना एक.
पोरा नाही आली अजून, त्यांची ट्रिप आहे. चला, मज्जा आली असती आला असतं तर.
नाही तर आलेच तो.
ही बघा गाडी निघली. हा, खोपोलीला चाललोय. जाता जाता आपण आहे ना टाकी देवीचा दर्शन घेऊन जाणार आहोत. डान्स फाटा. कारण सांगू, चांगल्या कामासाठी चाललो तर आईचं दर्शन घेऊन जाऊ. आई माऊलीचा उदो उदो, आईचा स्वर्ग. ही बघा सगळी उभी राहिल्या इथं, सगळी उभी राहिल्या इथं बघा. शोरूम जवळ आलोय आम्ही, आतमध्ये आलोय आम्ही. आणि ही बसल्या सगळे. बाहेर भरपूर ऊन आहे, लय गरम होते ना. काय बोलतोय निशांत मामा? ह्यो तर सगळ्यांचा मामाच झालाय. घरी नाही, आधी महडला जाऊ ना, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि नंतर घरी.
घोडा आला.
नाही, लग्नाला जायचं नाही अजून.
काय बोलायचे मग तुला?
तो ना भरपूर सारा आनंद आहे, नंतर सांगन तो. आता इथं आम्हाला गाडी घेऊन जाऊ दे आधी. महडला जायचं आपल्याला दर्शनाला आणि मग नंतर नंबर कालच आले तो.
अरे त्याला द्यायचे जरा हार घालायला.
पोरा बघा आमची किती चावी काय सोडत नाही.
अरे नको आलू. अरे नंतर घे, नंतर देतो ते तुला.
घे दाखवा. काय ना मानसीला उचलत नाही, उचलत नाही. थांब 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 थांब
दे त्यांच्याकडे बाजूला. त्यांच्याकडे दे.
थांब, त्याला सांग ना, तो उचलील बघ. घ्या
हो.
दाखवत.
हा हा 5 सीटर.
थांब थांब 2 मिनिट. तो लावेल ना.
गाडी
नाही बाबा, सकाळपासून लागला नाही.
ए बाबा तू ठेवले तर
हे जाताना इकोन जाणार आहे तो.
इकडून न्यायची नाही ना गाडी जाताना.
बाबा इकडे बघा काय चाललंय बघा. जावई रुसलं, जावई रुसलं.
घाम फुटला घाम,
घाम फुटला. ऊन बघा, ऊन बघा.
लय ऊन. जेवलो ना अजून. या जेवून याही भाकरी आणलेल्या, हे भाकरी आणि या खाल्या.
जेवलो. हा भाकरी खाल्या ते. लांब आलोय ना, मग तयारीशी यायला लागतंय. इथं वडापाव पण दिसत नाही.
आज उपवास आहे ना. अरे इथं नॉर्मल करा, मग तिकडे करू पूजा.
हा हा घरी पण पूजा होईल, पण आम्ही आता इथं पण करणार आहोत ना.
जास्त आत नको जाऊ.
जास्त आत नका जाऊ.
उठत नाही इथं. थोडीशी आम्ही व्हिडिओ शूट करतोय.
हे कोण आहे का पाठीमाग शेताला आहे ना?
हे बघ आजचा फोटोग्राफर.
तू तिथं राहा ना, तू नंतर जा, मी सांगन तेव्हा जा तू. असं हो येणे थोडा इकडे इकडं.
तू बाजूला. गुड्डूला घ्या, गुड्डूला घ्या.
तू नंतर जा, मी सांगन तेव्हा.
व्हिडिओ तो बनताय.
कांदे वाट झाला, कांदे वाटतो. 1 2 3 माया जा.
एक, दोन, तीन.
आणि सगळं आल्या पाठीशी चालू झालं.
निशांत जा तुम्ही लास्ट पर्यंत ना. थोड्याशा व्हिडिओ शूट चालू आहेत, शॉर्ट व्हिडिओ बनवणार होता मी त्यासाठी. इकडे बघा,
थोडीशी पुढे घे गाडी चालू करून.
आज आहे ना साईला ठेवलाय व्हिडिओ शूट करायला. गणपती बाप्पा
पप्पा मोरया. तू पुढे जाऊ ना.
जा, दे जा, दे जा, सगळ्यांना दे जा. पेढे खायला या, पेढे त्यांना दे जा,
थोडंच द्या.
सगळ्यांना दे जा.
भरपूर लोक आहेत.
असं बाद झालं मग. आता कोण नाही काय तुला हे ना.
तिकडे बघा. हाय पेढा, हार्ट शेप,
पेढ वाटलं.
हॅपी
मावा आहे ना. खूप छान पेढे आणले. आता उद्या पार्टी द्यायला लागेल तुम्हाला.
पार्टी भेटणारच.
तुम्हाला
पेढा कसा आहे?
घेतले मेन्यू.
एक नंबर पेढा आहे.
पेडाले भारी.
आणि पेढ्याचा शेपच बघा तुम्ही,
हार्ट.
खायला पण भारी आहे, एक नंबर. भारी ना? कसा आहे पेढा? अरे गाडी कशी आहे? <laughs>
पेड्यावर कॉन्सन्ट्रेट चालू आहे.
सध्या गाडीबद्दल नंतर बोलतील. मग काय, तू पोरांना घेऊन जा.
ए, पोरो.
याच्या गाडीत सगळी बारीक बारीक पोरा गेली. आम्ही दादाच्या गाडीने आलोय आणि आता यो पण चालूनच घेईल गाडी आपली. हीच आहे. ए त्या गाडीन, नवीन गाडीन कोण जाणार आहे?
आम्ही मम्मी तर जाणार.
जास्त फास्ट जाऊ नका, आम्हाला पण सोबत येऊ द्या. सगळी आहेत ना पेढ खायला मग्न झाले, कारण का जाम भारी पेढ आहेत ना.
त्यांची आता या बसली गाडी पुढे गेल्या.
या शोरूम मधून आम्ही गाडी घेतली. खोपोली, खोपोली आम्ही आलोय खोपोली मध्ये.
अरे अरे अरे, चल.
ब्रिझा
ए सोनू, ए पुढं कोण बसतंय?
मी दाखवलंच नव्हता गाडीचं नाव.
अरे नाही ना तो.
चला पुढे या. महडला आलोय आपण, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. पोचलो आपण महडला.
गाडी लावायची.
इथं आता तो कुठे लावतोय तर बघूया. गेली गाडी आतमध्ये, आम्ही इथं पार्क करतोय पार्किंग मध्ये गाडी आणि नंतर भेटतो मग. इकडे कशी मेहनत चालली बघा.
तिथं जाऊ.
तू तेच बोललो ना, तिथं गाडी लावायची.
पुढे लाव ना मग, तशी लाव, सावलीन लाव, सावली.
हे नको, इथं रस्ता आहे रे.
तिथे मस्त जाऊ दे.
मी बंद कर.
हे पावती कुठे इथं?
तो का पावते ना मग.
बघा व्हिडिओ शूट करत करतच चाललाय.
मूर्ती घेतलेली मी पण मूर्ती नाही.
चला मस्त असं दर्शन घेऊन येऊ. आता गर्दी पण नाही, तर आपल्याला दर्शन होईल मस्त. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर तर आपल्याला कधी म्हणजे व्हिडिओ शूट करायला भेटतच नाही, कारण की व्हिडिओ शूट करून देत नाही. मग आपण बाहेरचेच व्हिडिओ शूट करतो आणि जातो दरवेळेस, है ना.
तिथं पण चाललं ब्लॉग.
हे बघा <laughs>
हमारे.
आम्ही दोघा ब्लॉगर.
माझा मिनी ब्लॉग, तिथं अख्खा मोठा ब्लॉग.
काय चॅनेलचं नाव आहे? साई, साई पाटील. आपला मस्त असं दर्शन होईल. आतमध्ये व्हिडिओ काय आपण शूट करणार नाही, पण गर्दी नाही बघा. चला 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 पटापट चला. हे बघा
असती असती जाऊ नको.
आम्ही इथून आहे ना मस्त अशी गणपती बाप्पाची मूर्ती घेतली. तुम्हाला दाखवते मी, या साईडने दाखवूया मूर्ती कशी आहेत, आपले बाप्पा कसे आहेत ना, कमेंट करून नक्कीच सांगा. हे टॉवेल घेतोस का?
तो टावेल.
हा घे ना. आम्ही इथून निघतो आता महड.
ए अरे घे. ए दिदू, दिदू पेपर जा.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतला, आता सगळी निघतो इथून. चला आता घरी भेटू डायरेक्ट. बघा ही आंबा खायला
ए पुढे घे.
ए, घे ना तिला.
लागली. ए तिला पण घ्या, पटकन घ्या.
गाडी माग.
चला
ए पुढे घे गाडी.
जा जा. आम्ही कामोठ्यामध्ये आलोय, चेतक स्वीट मध्ये. आधी जे पेढं घेतलेलं ना ते आम्ही तिथंच म्हणजे वाटलं सगळ्यांना. आणि आता इथून परत स्वीट काहीतरी घेऊ, पेढं वगैरे घेऊ आणि नंतर निघू डायरेक्ट आपण घरी भेटू भाजीला. बघूया आता यांना कोणता आवडतं आणि ते बघू. कुठला घ्यायचं?
चॉईस करून बघ, ते दोघा जण चॉईस करतील कोणतं घ्यायचं. इथला स्वीट आहे ना एकदम भारी असतं.
येऊ घ्यायचं का ह्यो?
तुम्ही हे लाडू खाऊन बघा, यांनी खाल्ले मी सांगते.
नाही, मी घेणार आहे आता, ते लाडू घेणार आहे.
हा, आम्ही आता घेऊन जाऊ.
आले.
आला वाटतं.
ते काय दिसतं वरती निघली ती.
आली गाडी?
मग ते काय वरती निघले बघ.
वा वा, थांबली बघ सगळी तिथं.
पण दोन्ही गाड्या काय.
आम्हीच राहिलो माग. आम्हाला घ्यायचं होतं पेढ म्हणून आम्ही माग थांबलो. ही बघ वाट बघत राहिलेली.
गाडी गाडी बघायला.
तू इथंच आहे अजून? चला बा, पेढ आणले आम्ही.
आम्ही येतो, आम्ही येतो.
चल नारळ फोडायला ये.
फ्रेश होऊन येतो, फ्रेश होऊन.
हा, आम्ही दमलो जाम, जराशी फ्रेश होतो. तात्या येतील ना मग सगळी या. ही बघा गाडी आपली. आणि आमचे पहिलेच येऊन थांबले बघा इथं. हे बघा
तो पण गाडी काढतोय.
भाऊ पण आलाय बघ. ही बघा कुठं राहिला न उभी. ए ऐकर ऐकर ऐकर, अरे इकडे बघ.
हा, मस्त बाबू.
तात्या आल्या ना आता आपल्या, आता गाडीची पूजा आपण करू. ते बघा तात्या आहेत तिथं. हे बघा सगळी बसल्या ना आता.
त्याला उतरवले तर तुम्हाला काय कोणाच ना तेव्हापासून तो रागवलाय.
आज जास्त भाव खातोय तो. कुठे गेला? दोघं का? यो बसला
दोघं बसले ना आम्ही.
तो, तो मालक आहे मालक. मग गाड्या येतात इथून.
हरिद्रा सरसो भक्तगुरुं समर्पयामि. डोळ्याला पाणी लावतो पण पोटाला. देवकी परमानंदम कृष्ण मध्ये जगद्गुरु गोपाल कृष्ण भगवान माता वरदम. नमस्ते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै नमः. गुरु दत्ताय माता वरदम. नमस्ते कुमार महागणाधिपती माम पुष्पदेवता माम माता पितृदेवता नमः. सर्वेभ्यो तेभ्यो नमः. सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. यत्र योगेश्वर पुण्यं यत्र पार्थ धनुर्धर तत्र श्री विजयमूर्ति दिवांश नमः. विनायक गुरुभानु ओम ब्रह्मण सिद्धिविद्यं गणपतीला तांदूळ अक्षराम तरी प्रार्थना वरदम नमस्ते. आता शुक्लपक्ष गुरुवासरे सप्तमी धनुराशीचे चंद्र वृश्चिक राशीचे सूर्य मिथुनाचे संकटम महेश मेघमासम सपतिकनम अद्य दिने नूतन रथवाहन पूजनं च करिष्ये. अगरबत्ती वळी स्थापितं धूपं दर्शयामि स्थापितं दीपं दर्शयामि.
दिदू.
प्रत्येक स्टेरिंगला पाच बोटं हळदी कुंकाची लाव. स्टेरिंग हॅलो तुझी.
स्टेरिंगला हा इथं.
असं इथे लावता ना.
गंधद्वारं दर्शमितं स्वाहा. वरुणान मम संगाय सपरिसर्जन चला पुष्पं समर्पयामि.
ए, तिथंच थांबा, जाऊ नका. गाड्या येतात इथून.
विलेपनाथ दिव्य समर्पयामि.
जवळशी घेतो ना.
दरवाजा बंद कर. परत पकड पाण्याचे तांबे दे.
पाठीमागे.
तिथे पण पाच बोटं. गंधद्वारम हरिम चतुर्षा पुरुषा सत्राक्ष पुरुष महिषादिवाम चंद्रमामा सुजाता श्रीखंडरम चंदम तिकडे आहे.
बारक्यानी आमचे दादा, थांब आता जरा, नारळ बिरळ फोडून जा.
रत्नाकाची परा तुझ गौरी कुम चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे
ए, गाडी आले.
अरे, स्केटिंग तरी स्केटिंग तरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलम दर्शन मात्रे मनोकामना जय देव जय देव जय सामान्य आजारी आपण
कसली गाडी पाहिजे ते दादाला सांगा.
जय देव जय देव श्री शंकर स्वामी शंकर
मोरया.
गुरुदेव दत्त बजरंग माताजी.
कारुणिक दासा आपला उपेक्षी नको गुणवंत अनंता म्हणून ऐका मागणे.
हे बघा नारळ भिजवते. हा मस्त आरती झाली. आता एक एक करून सगळी ओवलतील गाडीला ना. वहिनी, वहिनी तर काय आमच्या सोबत आली नव्हती, मग इथं वाट बघत होती आमची.
हार नव्हता घातला ना.
घ्या तुम्ही तर पहिले या पाहिजे ना.
दिव्या अशी हो.
साईड लावा, मोठी गाडी आली. थांब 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 जरा गाडी जाऊ दे. गाडी आली मोठी.
व्हिडिओ काढला का?
याला लय घाई असत. याची गाडी बघ. थांब आता घेऊन नको जाऊ, गाडी आली तिथून.
या ओ अजी.
यो पण बघ ना फोडून गेला लगेच.
नाही गेला, थांब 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 नाही बाबा, ते घ्यायला वाटतं.
मग काय. हा गणपती बाप्पा.
ए थांब, पहिले मोठा
हा आता तू घे चल.
नानूला पण दे एक नारळ.
ए पेढे घ्या वाटाला.
हे फोडशील ना? हा ए अकोस फोडणार आहे नारळ, फोडणार आहे हो?
यो पण
नाही, मी पण फोडणार आहे.
जे
तू पण बोलतोय फोन ना आहे बघ.
पप्पाच्या बदलेचा.
थांब थांब, नानू कसं पडतो म्हणा.
कुठला?
ए बाबू,
ते नानू हा नानू डावरू नाही. ऐ यो जास्त हा
हा उजव्या हाताना.
त्याला तो पण शिकल ना बा, बघू दे.
आपट काय आपट आपट शपथ, बस बस, फुटला फुटला.
अगं बाई
ए वरती वरती तिथं पोराचा तिथं मारायचा.
ए गप मारतो जे कचका ते
ठेवला ठेवला त्याने.
काय करू आता?
तसाच फोड, त्यांनी फोडला तसा. सर्वेश आ
लागेल, लागला ना.
लागला तर आता इथं.
हा एक हातात थोडं लागतंय.
पप्पा कुठे होत? निशान जा.
लक्ष्मीपूजनला बिना पाण्याचा नारळ दिला मला याई. स्टॉप फुटत ना. हो नाही नाही, तो नारळ असतो वरती वरून द्या.
तुझं काय चाललंय रा? ते येतोय चल
ए हे गांडू ठेव, तू फोडला मी ये पोराला.
फोड चल.
चले. तो ना यो, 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 याला घातला बे.
ए, खोबरा पण घ्या ना.
घातला बे.
नको नको, त्याला काय येईल.
हात लाव फक्त इथं. ओके, बाजूला लाव. ये उचल पहिले, ये उचल पहिले. लिंबू पोराचे आहेत का?
यो बाई, पाठी राहिलेला पोरांना आणायला गेलता ना, नारळ फोडते बघ. पोरा आली शालेंशी, पोरी पोरी.
अभिनंदन.
Thank you. ए घ्या घ्या, अरे घ्या. घे.
घे.
घे लवकर. मग तुला घे ग बाय. आई शानी नाही वाटत हिचा, नाही घेत. तर चला, मस्त अशी पूजा झाली आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर आता सगळी पूजा वगैरे झाली आणि आम्ही आता चाललो चहा प्यायला. व्हिडिओ काय जास्त शूट करणार नाही, पण गाडी कशी वाटली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. भावाची गाडी आपले. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.